नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं गावाकडचा तडका या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण तांदळाच्या वाफेवरच्या पापड्या करणार आहोत. दुप्पट फुलणाऱ्या आणि पांढऱ्या शुभ्र अशा या वाफेच्या पापड्या सावलीतच होतात, उन्हात जायची गरज नाही किंवा शिजवायची पण गरज नाही. चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूया. मी या ठिकाणी पापडे या पापड्यांसाठी एक कप राशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपण आता स्वच्छ धुवून घ्यायचा आणि दोन दिवस भिजत ठेवायचा. तर बघा, तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता याच्यात पाणी टाकून आपण दोन दिवसासाठी ठेवून देऊयात. तर मध्ये ठेवून दिल्यानंतर मध्ये दुसऱ्या दिवशी याचं पाणी बदलून घ्यायचं, याला स्वच्छ धुवायचं आणि याचं पाणी बदलून आता याच्यात आपण दुसऱ्या दिवशी परत पाणी टाकून झाकून ठेवूयात. बघा, तर आता दोन दिवस झालेले आहेत, तर तांदूळ पण एकदम छान भिजलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. बघा, तांदूळ असे बोटाने बारीक केले तर लगेचच बारीक होत आहेत. बघा, एकदम बारीक होत आहेत. तर आता आपण हे स्वच्छ धुवून मिक्सरला काढून घेऊ. हे, हे तांदूळ सुकवून रु, रु सावलीमध्ये सुकवून नंतर पण आपण याचं पीठ करून घेऊ शकतो, पण मी असे डायरेक्ट याला इडलीच्या बॅटरसारखं बारीक करून घेणार आहे. तर बघा, अगोदर पाणी न टाकता मी थोडं त्याला बारीक करून घेतलेलं आहे. आता गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून आपण त्याला बारीक करून घेऊयात. तर बघा, या ठिकाणी आपले तांदूळ बारीक झालेले, इडलीच्या बॅटरपेक्षा पण थोडे बारीक, एकदम मऊ पावडरसारखं याचं बारीक करून घ्यायचं बॅटर. आता हे आपण चाळणीने गाळून घेऊयात. गाळायचं याच्यासाठी की जर काही एक अर्धा तांदूळमध्ये राहिला असेल तर तो चाळणी वाटे मग निघून जाईल. तर बघा, मी खूप बारीक काढल्यामुळे या ठिकाणी काही राहिलेलं पण नव्हतं चाळणीमध्ये. तर आता चवीनुसार याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. बघा, बॅटरची इडलीच्या बॅटरपेक्षा थोडा पातळ असं हे पीठ करून घ्यायचं. आता मीठ छान मिक्स करून आपण पापड्या तयार करायला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी एका मोठ्या ताटामध्ये पाणी घ्यायचं आणि दोन तीन अशा ताटल्या घ्यायच्या, ज्या की तुम्ही जे पातेलं पाणी ठेवायला घेणार आहे त्याच्या साईजच्या, आणि अशी एक मोठी सुई आणि त्याला लांब असा धागा घ्यायचा, म्हणजे सुई पकडायला सोपी जाते. बघा, मी या ठिकाणी आता पातेल्यात गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. अशी एक दुरडी घ्या, माझ्याकडं छोटी दुरडी आहे, तर तुमच्याकडे जर मोठे असेल तर दोन तीन अशा दुरड्या घ्यायच्या आणि एक कपडा घ्यायचा त्या प्लेट पुसण्यासाठी.
तर पहिल्यांदा आता बघा, मी प्लेट छान पुसून घेतलेली आहे. याच्यावर याच्यावरती असं पीठ टाकून घ्यायचं. ताटलीला गोल गोल फिरवत पीठ पसरून घ्यायचं. बघा, एकदम फिरवल्यानंतर आपोआप ते गोल होतं. आता बघा, या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे. तर याच्यावरती आता ही ताटली ठेवून द्यायची. पण सुरुवातीला एक एक मिनिट अशीच ठेवून घ्यायची, म्हणजे ते वरचं जे पीठ आहे ते थोडं सुकलं ना, मग त्यानंतर त्याला उलटी करायची. बघा, आता सुकल्यानंतर त्याला उलट करून झाकून घ्यायचं. आता तोपर्यंत ती पापडी तयार होईपर्यंत इथं दुसऱ्या थाटलीवरती असंच आपण पीठ टाकून त्याला पसरून घेऊयात. तर बघा, पसरताना एकसारखा हात गोल गोल फिरवत चालू ठेवायचा. जर व्यवस्थित नाही गोल फिरवलं तर मग एकाच साईडला ती पापडी पसरण्याची शक्यता असते. आता पापडी झाल्यानंतर ती थाटली आपण पाण्यामध्ये काढून घेतली आणि त्याला आता पाण्यामध्ये थंड होऊन द्यायचं. आता थंड झाल्यानंतर बघा, असं पाणी टाकून त्याला थंड करून घ्यायचं. छान थंड झाल्यानंतर सुईने कडेकडेने हळूच त्याला मोकळं, त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. आणि कडा मोकळ्या झाल्यानंतर लगेच काढायचा प्रयत्न करायचा नाही. बघा, मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते. तर ते ना मधात एखाद्या वेळेस चिटकलेलं असेल तर मग पापडी फाटण्याची शक्यता असते. बघा, आता माझी या ठिकाणी थोडीशी पापडी हे झाली, त्यामुळं सुई मोठी घ्यायची आणि पूर्ण पापडीच्यामध्ये अशी घालून ती पापडी आतल्या साईडने पूर्ण मोकळी करून घ्यायची. आणि मग अलगद ती काढून आपण जी दुरडी घेतलेली आहे ना त्याच्यावरती टाकून घ्यायची. बघा, अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या पण पापड्या करून घ्यायच्या. बघा, प्लेटला छान साफ करायचं, नंतरच त्याच्यावरती पीठ टाकून घ्यायचं. आणि त्या दुरड्या घेतलेल्या आहेत ना, मग त्या काय होतं, अशा सर्व केलेल्या पापड्या त्या दुरड्यावरती टाकायचं. आणि तुमच्या हाताखाली जर कोणी असेल तर मग ते बाहेर नेऊन सुकायला टाकायच्या. आणि काढताना बघा परत एक वेळेस आता मी कशी काढत आहे ते. अगोदर सर्व कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर सुईने आतल्या बाजूने पूर्ण पापडी मोकळी करून घ्यायची आणि नंतरच मग ती काढायची. बघा, आणि निघत जर नसेल तर मग त्याच्यावरती आणखी थोडं पाणी टाकायचं आणि परत सुईने हळूच काढून घ्यायची. अशा प्रकारे निघते मग ती व्यवस्थित.
अशाच आपण आता सर्व पापड्या तयार करून घेऊयात. तर आता माझ्याकडे बाहेर पापड्या नेऊन टाकण्यासाठी हाताखाली कोणी नाही, त्यामुळं मी या पापड्या आता घरातच सुकायला टाकलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते. मी इथं किचनमध्ये करत आहे तिथंच मी सर्व पापड्या सुकायला टाकलेल्या आहेत. सर्व करून झाल्यानंतर आता मी यांना बाहेर घेऊन जाणार आहे. तर बघा, दुसऱ्या दिवशी आपल्या वाळल्यानंतर पापड्या कशा दिसत आहेत. चला तर आपण आता ह्या तळून बघूयात. एकदम काचेसारखे झालेले आहेत. बघा आता ही किती फुलली आहे आणि कलरही तुम्ही या ठिकाणी पापडीचा रंग बघू शकता, एकदम पांढरा शुभ्र असा आलेला आहे आणि खायला पण खूप छान लागतात, तोंडात टाकताच विरघळतात. आपण आता दुसरी एक तुम्हाला दाखवते मी तळून. बघा किती फुलते ते. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.